नमस्कार, मी रोहित पवार, अध्यक्ष, Maharashtra Cricket Association. पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की आपली जी एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल जबरदस्त प्रतिसाद हा तुम्ही सर्वांनी दिलेला आहे. आम्ही जी माहिती घेतली, मीडियाशी बोललो, अनेक तज्ज्ञांशी बोललो, त्यांचं सगळ्यांचं मत आलं की या देशामध्ये रिजनल टुर्नामेंटपैकी आपली Maharashtra ची Maharashtra Cricket असोसिएशनची एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल ही एक नंबरची लीग झालेली आहे. पण ही कोणामुळे झाली? तर खेळाडू, फ्रँचायझी ओनर, असोसिएशन तर आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ज्या पद्धतीने आपलं सोशल मीडियाला फॉलो केलं, त्याच्याचबरोबर जिओ आणि स्टार स्पोर्ट्स हिंदी याच्यावर जे तुम्ही मॅचेस बघितलं, याच्यामुळेच खऱ्या अर्थाने आपण या देशामध्ये एक नंबरची रिजनल टुर्नामेंट ही झालेलो आहोत. आता आज मागे बघत असाल, सेमीफायनलची सुरुवात होत आहे. उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता आपली फायनल होणार आहे. तुम्ही तर टी व्हीवर सपोर्ट केलाच, पण आता स्टेडियमला येऊन आपल्या परिवारासोबत, मित्रांबरोबर आणि सर्व परिचयाच्या लोकांबरोबर या इंटरनॅशनल स्टेडियमला मोठ्या संख्येने तुम्ही सर्वांनी आलंच पाहिजे. मॅच तर तुम्ही बघालाच, सहाला मॅच सुरू होईल, साडेपाचला या, जागा पुरणार नाही. त्यामुळे मोठ्या संख्येने तिकीट फ्री आहे, एंट्री फ्री आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, मॅच तर जबरदस्त आहेच, पण याच्यामध्ये काही खास गोष्टी. सुरुवातीला आपण ट्रेलर बघितलेला आहे, म्हणजे कशाचा, तर सुरुवात करत असताना अनेक चांगल्या मनोरंजनाचे कार्यक्रम आम्ही ठेवले होते, पण उद्या आपण हिलियम शो ठेवलेला आहे, पहिल्यांदाच या भागामध्ये होत आहे तो, तर बघायला या. लाईट शो आहे, मनोरंजनाचे कार्यक्रम आहे आणि चांगलं Cricket आहे. त्यामुळे क्रिकेटरसाठी, Maharashtra Cricket असोसिएशनसाठी आणि आपल्या Maharashtra साठी तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने संध्याकाळी साडेपाच वाजता गहुंजे इंटरनॅशनल स्टेडियम, पुणे इथं यावं. एंट्री फ्री आहे. परत एकदा सांगतो, तुमचं सहकार्य, तुमची टाळी, तुमची शिट्टी, तुमचा सपोर्ट हे फार महत्वाचं आहे आमच्या खेळाडूंसाठी. नक्कीच या, आम्ही सर्वजण तुमची वाट बघत आहोत. धन्यवाद.